नमस्कार मैत्रिणीनो, आता उद्या ना गुढीपाडवा आहे. मग आता आपण आपल्या गुढीसाठी ना मी एक साडी शिवलेली आहे. तर मग कशी वाटली ती नक्की सांगा. आवडला असेल व्हिडिओ तर नंतर लाईक करा. आणि मी कशी शिवली साडी या गुढीला ते चला पाहूया आपण. तर ही साडी शिवायला ना मी आपल्या काटाच्या साडीचा ब्लाऊज पीस असतो का, ब्लाऊज पिसापासून ही गुढीला साडी शिवली. तर आपल्या काटाच्या साड्यांचे काही काही आपण ब्लाऊज पीस शिवित नव्हत, मग एक असा ब्लाऊज पीस काटाचा शिल्लक असेल की नाही, मग त्या ब्लाऊज पिसापासून आता आपण ही शिवूया, आपल्या गुढीला साडी शिवूया. तर इथं काय केलं आहे मी, आपलं काटाची जी बाजू असते ना ती खालची ओपन असे दोरे निघतात, मग तिथं मी एक टिप मारून घेतली, आधी व्यवस्थित कट करून घेतलं आणि खालच्या साईडला पण टिप मारून घेतली आणि वरच्या साईडला पण जिथं आपण प्लेटा करणार आहात ना तिथं पण अशी टिप मारून घेतलेली आहे, म्हणजे त्याची दोरे निघून येई नंतर म्हणून. आणि दोन्ही साईडला तर किनारे आहेत, मग नंतर त्या किनारेला ना आपण दुसरे नंतर लेस किंवा आपण काट एखाद्या दुसऱ्या साडीची आपण लावणार आहोत. तर आता तुमच्याकडे जर अशी दोन्ही साईडनं काट असणारं ब्लाऊज पीस असेल तर मग खूपच चांगलं, पण माझ्याकडे असाच होता आणि एवढा एकच होता, मग मी हीच घेतली. नंतर म्हटलं चला काय हा वेस्टच जाणार होता, हा शिवणार नव्हती मी हा ब्लाऊज पीस, मग काय करायचं म्हणून मला चला गुढीला साडी शिवूयात. तर आता इथे ना आपण प्लेटा आपण कशा आपल्या साडीला कशा निऱ्या असतात तशा प्रकारे ह्याला प्लेटा करून घ्यायच्या आणि वरच्या साईडला एकावर एक घ्यायच्या आणि खालच्या साईडला जी किनार आहे ना त्या साईडला आपल्या अशा जरा पसरट ठेवायच्या, अशा तिरकस अशा, म्हणजे त्या दिसायला छान दिसतील. आणि अशा वरती आणि खालती बरोबर घ्यायच्या अशा, मी आता घेते अशा एकावर एक ठेवून अशा, आणि वरच्या साईडला अशा जोडायच्या एकमेकाला, आपण नंतर तिथे टिप मारणार आहोत अशा प्रकारे. आणि याचे जे किनारे आहेत ना ह्याला ना सुरुवातीलाच किनारे एक दुसऱ्या साडीची लावून घ्यायला हवी होती, पण मला सापडली नाही आणि नंतर सापडली उशिरा, मग मी नंतर उशिरा जोडली किनार त्याला. तर ह्या सुरुवातीला जोडून घ्यायला हवी होती किनाऱ्याला ती काट त्याचे, म्हणजे ते छान दिसले असते. नंतर तुम्ही शेवटला पाहू शकता मी कसं जोडले ते. आता इथं ना मी अशी टिप मारून घेते आणि टिप मारून घेतल्यानंतर दाखवते, तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे आता मी हे त्याला टिप मारून घेतलेली आहे. तर मला ना मी खूप शोधलं पण काट सापडले नाहीत, नंतर सापडले ते काट मला जोडायचे होते, जे दोन्ही साईड आहेत ना त्याच्या, त्याला विदाऊटच म्हणजे दुसऱ्या साडीचे होते पण मॅच होत होते जराशे, म्हणून मी तेच घेतले. आणि हा एक कपडा घेतला मी. आता सिंगल घेतला असता तर खूप पातळ झालं असतं, म्हणून दुहेरी घेतला असतं, म्हणजे ते जाडसर दिसावा म्हणून आपली काठी अडकून यासाठी, नंतर आपल्या काठी जी असतो ना गुढी आपली त्याला अडकण्यासाठी. तर इथं ना एक अस्तर एक घेतलं आहे मी त्याच मापाचं. तर आता मग तुमचं किती माप कमी जास्त केवढे आहे ब्लाऊज पीस त्याच्यावर तुम्ही घेऊ शकता. फक्त ना एक अर्धा अर्धा इंच जास्त घ्यायचं दोन्ही साईडला, त्याच्या रुंदीत. तुम्ही पाहू शकता मी कसं घेतलं ते. आता तिथं टिप मारून घ्यायची, मी तिथं टिप मारून घेतलेली आहे. आणि वरच्या साईडला पण ना नंतर दाब टिप मारून घ्यायची. आता ही आपण टिप मारली ना नंतर इथे दाब टिप मारून घ्यायची, अशी मी तिथे पण दाब टिप मारून घेतली. आणि आता ना आपण दोन बंद घेतलेले आहेत असे नॉट नंतर आपल्या काठीला बांधण्यासाठी आपली साडी आपण अडकण्यासाठी पण करणार आहोत त्याला असं पॉकेट केल्याने, पण ही पण करायची असे दोरे पण बसवायच्या, म्हणजे ती व्यवस्थित राहते बांधण्यात येते ना. असे दोऱ्या ठेवून ना वरच्या साईडला आतल्या साईडनं ठेवायच्या आणि अस्तर आहे ना त्याला जोडून घ्यायचं, फक्त तिन्ही साईडनं जोडून घ्यायचं. खालची जी आहे ना साडीची साईड ती तशीच ठेवायची. तुम्ही पाहू शकता मी आता जोडून घेतले. तर अशा तिन्ही साईडनं जोडलं आता आणि खालची साईड तशीच ओपन ठेवली. मग आता ह्याला फोल्ड करून घेऊ आपण, उलटं सव्वासं करून घेऊ. अशा प्रकारे त्याचे किनारे व्यवस्थित काढून घेऊ आणि त्याचे दोऱ्या बाहेरच्या साईडला म्हणजे आपल्याला ते बांधायला यावं नंतर म्हणून अशा प्रकारे. आता तुम्ही याच्यावरून पण दाबटीप मारून घेऊ शकता. आणि सुरुवातीलाच ना याला किनार बसवायला पाहिजे होती, नंतर ना मला व्यवस्थित बसवण्यात आली नाही उशिरा बसवल्यामुळं. तर ही पॉकेट बसवायच्या आधीच पॉकेटला किनार बसवून घ्यायला पाहिजे होती, पण काय करता काय काय वेळेस होतं तसं. तर आता याला ना खालच्या साईडला असे आपण लटकन कसे करतो ब्लाऊजला ड्रेसला तसे त्रिकोणी कपड्याचे त्याला लटकन करून घेते मी खालच्या साईडला आणि दाबटीप मारून घेते तिथे. तर नंतर तुम्हाला दाखवते. आणि एक किनार ना आता तुम्ही मोठाड पण बसवली असती ते चांगली वाटली असती, पण मी ना ती दुहेरी करून बसवली. नंतर तुम्ही दाबटीप मारून घेतली, त्याला खालच्या साईडला लटकन केले आणि असे त्रिकोणी कपड्याचे केले, छान दिसावं म्हणते जरा. आणि आता ना हे असं पण छान दिसली असती, पण ह्याला जरा लेस किंवा काहीतरी लेस न बरोबर वाटली नसती काठाची साडीला. मग काठच एकाच साडीचे ना माझे शिल्लक होते, म्हणजे मी ना एक काष्टा साडी शिवली होती, त्याची किनार अशी शिल्लक राहिलेली होती. मग ते लक्षात आल्यानंतर मग ती किनार जरा थोडी विदाऊट वाटत होता, डार्कही दिसत होती त्या किनारीपेक्षा, पण काय म्हटलं जाऊ दे छान वाटेल म्हणून मी लावली अशा प्रकारे. आता ते वरच्या पॉकेटला पण चारी बाजूने लावून घेते आणि ती खालच्या साईडला आहे ना तिथे पण दोन्ही साईडला असे उभी लावून घेते ती किनार. सिंगल जर लावली असती ना तर खूप मोठी दिसली असती, म्हणून मी अशी दुहेरी करून लावते. तर अशा प्रकारे तर तुम्ही पाहू शकता कशी दिसते आपली गुढीला साडी, ती नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ज्यांनी ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. मग किती छान वाटते ना. एक ब्लाऊज पीस आता एक्स्ट्राचाच होता, हा काय लागणारा नव्हता ना काय नव्हता, आपल्याकडे शिल्लक असे ब्लाऊज पीस असतातच, मग त्याचा काहीतरी यूज व्हायला पाहिजे म्हणून अशी गुढीला साडी आपली तयार झाली.
तर असं पॉकेट केल्याने ते केलं आणि त्यात तिथं आपण काठीनंतर अडकवायची काठीत ती आपली साडी आणि बंद बांधायचे. तर मग कसा वाटला व्हिडिओ ते नक्की सांगा. माझी गुढीची साडी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा.